Good morning, hi guys. आज आमचा आहे day five ट्रिपचा, आज लास्ट डे आहे. आज आम्ही त्र्यंबकमधून निघालो आहोत आणि ओझरला अष्टविनायकपैकी ओझर गणपतीचा आज आम्ही दर्शन घेणार आहोत. आम्ही ट्रिपमध्ये खूप एन्जॉय केला. तुम्हाला तुम्ही व्हिडिओ बघतच असाल, तुम्हाला आमचा एन्जॉय कसा वाटला नक्की कळवा. Thank you so much.
हाय, तर आज आम्ही आलो आहोत संगमनेरमध्ये हॉटेल पंचरत्न या ठिकाणी जेवायला. जे, जेवण बघू शकता तुम्ही, अगदी छान जेवण आहे. मासवडीचं गरमागरम आम्हाला बनवून दिलेलं आहे. कसं वाटलं जेवण?
खूप छान. आता बघा मी कसा जेवतो. नाही नाही, जाऊ दे आता, नंतर रिपीटला चपाती घेऊ.
व्हिडिओ काढा पहिले.
ए काढा ना व्हिडिओ, तू म्हण ना पहिलं. सविता
हाय हाय
हाय, तुम्हारा वीडियो इधर खाना देख के.
हाय.
हाय.
लंगडी घाल, लंगडी. लंगडी घाल, लंगडी. त्यांचा टपली तुटल. जाऊ दे, आज दुखतील ते दुखतील पाय, उद्याला बरं होतील. दवाखान्यात जाऊ.
पोर होते मी जवान झाले, ऐन जवानीत बहरून आले. ही सुगंधी धुंद काया भेट देते तुला. मावळा मी मर्द गडी ग, मिनतीची हीच घडी ग. दे इशारा इश्क सारा घे ना माझ्या फुला. तुर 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 चालू नको, गुलू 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 बोलू नको. फिर माझी स्टोरी, चल शेतात जाऊ पाणी, अन शेतात सूर भिडले, चल जाऊया गावरान गाडी. कोंबडी पळाली, एक भर उडाली, फडफड व्हायला लागली. आग कोंबडी पळाली, तंगडी धरून लंगडी घालायला लागली.
जीव माझा तुझ्यात जडला, श्वास श्वासात उतर पडला. साथ देते साथ जन्मी भेट देई तुला.
या जीवाची झाली दैना, रातीला मला झोपच येईना. मी तुझा ग झालो मजनू, इश्क झाला मला. दिलाचा बुजराचा मोडू नको, मन माझं भोळ सखे फोडू नको.
कोणीही मागं फिरू नको, मनाची कवला तोडू नको.
जीवाची जोडी जमली, सुरू झाली या नवी कहाणी.
तू माझा फुलपाखरू, मी तुझी सगळी फुलराणी.
अगं कोंबडी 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 लागली, अगं कोंबडी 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 लागली.
कोंबडी पळाली, लंगडी धरून लंगडी घालायला लागली.
अगं कोंबडी पळाली, तंगडी धरून लंगडी घालायला लागली.
तुम्ही मी सोमनाथ शांताराम वांजळे, अ, उज्जैन ट्रिपचा organiser, Wanjale Patil tours and travels अ, चे अ, मालक. अ, उज्जैन ट्रिप आपली पंधरा दिवसाला निघते अ, वारज्यामधून आणि क- याबद्दल सर्वांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
मी अरुण मारुती वांजळे, राहणार वावदे माळवाडी गणपती माता. हा माझा पुतण्या सोमनाथ शांताराम वांजळे हा अत्यंत चांगल्या प्रकारे ऑर्गनायझेशन करून हॉटेलची सुविधा, नाश्ता, जेवण सर्व प्रकारे उत्तम सुविधा देतो. एकदा याच्यासोबत प्रवास करून पाहावा.
आम्ही पुण्यातून आलोय, सिंधू इंगुळकर. आपलं दर्शन व्यवस्थित झालं. काय कुठं काय आपल्याला बारीला उभं राहायला लागलं नाही, काय नाही. सगळी एन्जॉय मस्त झाली आपली.
सुमल करंजकर, गावाने आले, गाव कोंडवली आहे. बाकी एवढं मला बाकी नाही.
मी जया कामठे. खूप छान वाटलं. वांजळे टूर्स अँड ट्रॅव्हल्स खूप छान.
मी सविता एनपुरे, पुण्यावरनं आले. वांजळे टूर्स मधनं खूप छान वाटलं.
मी Neha Amar Pradhan, Wanjale tours and travels. नको परत कर.
आता नाही होणार पाच. अनुसया भुरुक, विंझर, बेल्हा तालुका. मस्त ट्रिप झाली. परत कधी निघाले की आम्हाला घेऊन जा.
सांगा.
काय झालं?
मी लीला शिवराम लोहार, पुण्यावरून आले. कमल केदारी, पुण्यावरून आले.
नमस्कार, मी kaminee Prashant pilane, मी पुण्यावरून.
कमल केदारी, पुण्यावरून आले.
नमस्कार, मी kaminee Prashant pilane, मी पुण्यावरून आले. वांजळ टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आम्हाला खूप छान फॅसिलिटीज दिल्या, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
हाय, मी सरस्वती राजपूत, मी पुण्यातून आली आहे. मला खूप वाट छान वाटलं ट्रिपमध्ये.
नमस्ते, मैं शीतल मुकेश श्रीवास्तव, मैं पुणे से आई हूँ और ये ट्रिप मुझे बहुत अच्छी लगी और मैं नेक्स्ट बार भी इसी ट्रिप में आऊँगी.
मी पायल प्रताप खेडेकर, मी चिपळूण रत्नागिरीतून आले आणि या ट्रिपमध्ये मला जयश्री मॅडममुळे यायला मिळालं आणि या या ट्रिपचा खूप अनुभव आला. म्हणजे एस बसमध्ये कुठलाही त्रास झाला नाही. पॉइंट त्यांनी खूप कव्हर केले, जे नव्हते ते पण आम्हाला दाखवले. जादा पॉइंट प्रत्येक ठिकाणी त्यांनी गाईडची व्यवस्था केली आणि खूप छान फूड त्यांच्याकडून मिळालं. अ, नाश्त्याची सोय किंवा राहण्याची सोय सुद्धा त्यांनी खूप चांगली केली होती आणि प्रत्येकाची काळजी घेतली होती. आणि मला त्यांचं ही टूर्स ट्रॅव्हल्स आवडली. याच्या पुढे ज्या लोकांना जायचंय त्यांनी खरंच ह्या ट्रिपमधून जा आणि एकदा तरी त्यांचा अनुभव तुम्ही घ्या त्यांच्या टूरचा. खूप छान आणि तुम्ही पण एन्जॉय कराल आणि आम्ही साऱ्यांनी खूप एन्जॉय केलं. माझ्यासाठी ह्या सगळ्या इथे नवीन मैत्रिणी मिळाल्या आणि ट्रिपची मजा खूप आली.
नमस्कार, मी शुभांगी साठे. मी पुण्याहून बालाजीनगरहून आले. सेवन ज्वेल्सच्या या माझ्या नवीन मैत्रिणी आणि त्यांच्या आग्रहामुळे मी खरं तर इथे आले. ह्यांच्याबरोबरची ही माझी पहिली ट्रिप, पण बरेचदा मी ह्यांच्यावर आले असं मला वाटतंय. आणि ह्या मला छान ग्रुप मिळाला, नवीन सख्या मिळाल्या मला. आणि ट्रिपचं तर आत्ताच पायलनी सांगितल्याप्रमाणे एकदम बेस्ट व्यवस्था आहे. Thank you.
Hi,
Please बोलू नका ना तुम्ही.
मी दीपाली गजानन खोंडके. आम्ही पुण्याहून आलो आहोत वांजळे टूर्स अँड ट्रॅव्हलतर्फे. बेस्ट, मस्त.
मी बोलायचं. मी गजानन खोंडगे. वांजळे टूर्स अँड ट्रॅव्हल्सबद्दल खूप खरंच चांगली सर्व्हिस आहे यांची.
मी मीरा मातेरे, पुण्यावरून आले. सोम सोमनाथची ट्रिप खूप छान झाली, खूप सोय होती, दर्शन वगैरे छान झालं. तरी सर्वांनी लाभ घ्यावा या ट्रिपचा.
हाय, मी सारिका
मातेरे, पुण्यावरून आले. सोम सोमनाथची ट्रिप खूप छान झाली, खूप सोय होती, दर्शन वगैरे छान झालं. तरी सर्वांनी लाभ घ्यावा या ट्रिपचा.
हाय, मी सारिका तुकाराम ठोंबरे. अं, वांजळे टूर टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये खूप छान ट्रिप झाली आमची. खूप एन्जॉय केलं, मस्ती आली, छान झालं.
तू बोल पहिले.
माझं नाव शारदा काळे. मी दत्तवाडी पुणे येथे राहते. मी या ट्रिपमध्ये खूप एन्जॉय केला. राहण्याची खाण्याची उत्तम सोय होती. आम्ही खूप एन्जॉय केला.
माझं नाव उर्मिला सपकाळ. मी दत्तवाडी पुण्यातून आलेली आहे. वांजळे टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांनी खूप छान ऑर्गनाइज टूर केली होती. धन्यवाद.
मी योगेश राजाराम मातेरे. वांजळे ट्रॅव्हल्स एक विशेष आहे, लहान महिला महिला ट्रिपसाठी ते खूप चांगल्या पद्धतीने हँडल करतात. दहा वर्षाच्या मुलीपासून तर वयाच्या सत्तर वयाबरोबर सगळ्या महिलांना एकत्र करून चांगल्या पद्धतीने ट्रिप सक्सेस करून दाखवले त्यांनी, त्याबद्दल त्यांचे आभारी.
मी पूजा कडू, वारजे माळवाडीतून आली आहे. वांजे टूर्स अँड ट्रॅव्हल्स मध्ये खूप म्हणजे खूप एन्जॉय छान केला. जेवणाची, नाश्त्याची, लहान मुलांची, राहण्याची एवढी अतिशय सुंदर व्यवस्था, म्हणजे हॉटेल, जेवणाची सोय, म्हणजे राहण्याच्या रूमपासून एवढं छान काळजी घेतली त्यांनी. त्याच्यामुळे आम्ही खूप खूप छान एन्जॉय केला आणि खूप भारी वाटलं.
नमस्कार, मी मिथुन कडू, वांजळे टूर्स अँड ट्रॅव्हल्समध्ये उज्जैन ट्रिप केली. त्याच्यामध्ये आम्हाला सर्व म्हणजे राहण्यापासून खाण्यापर्यंत ते सगळे चांगले उत्तम क्वालिटी सगळ्याच बाबतीत मिळालेली आहे आणि त्याच्यामध्ये जो काही अनुभव आला तो खूप छान होता आम्हाला. त्यामुळे प्रत्येकाने तो अनुभव घ्यावा अशी विनंती आहे. धन्यवाद.
नमस्ते, मी जयश्री विशाल बोंडगे, थ्री ज्वेल सोसायटी पुण्यातून आली. मी उज्जैन ट्रिपला, मी पूर्ण भारत बघून झाला आहे, पण मला उज्जैन ट्रिपमध्ये जी मजा आली ती कुठल्याच ट्रिपमध्ये आली नाही. आम्ही खूप छान एन्जॉय केला. स्पेसिफिकली thanks Somnath Wanjale यांचं, त्यांनी इतकी अत्यंत आमची खूप चांगल्या प्रकारे सोय केली. प्रत्येक पॉइंट आम्हाला दाखवले. आम्ही महेश्वर केलं, उज्जैन केलं, त्र्यंबकेश्वर केलं. खूप सारे ट्रिपमध्ये आम्ही एन्जॉय केला. फूड क्वालिटी एकदम बेस्ट होती. असं वाटलं नाही की आम्ही हॉटेलचं जेवण जेवतोय, आम्ही घरामध्ये जेवण जेवत असल्यासारखं वाटलं. हॉटेल वगैरे सगळे टू स्टार कॅटेगरी होती हॉटेलची राहण्याची आणि अतिशय म्हणजे इतकं म्हणजे कमी प्राइसमध्ये ह्यांनी आमची टूर अरेंज केली. आम्हा सगळ्यांना खूप छान वाटलं. धन्यवाद. एकदा नक्की वांजळे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा अनुभव घ्या. Thank you so much.
माझं नाव साईशा विशाल बोंडगे, मी पुण्यातून आली आहे. मला या ट्रिपमध्ये खूप मज्जा आली. माझं नाव अवनी गजानन खोंडगे, मी पुण्यातून आली आहे. मला या ट्रिपमध्ये खूप मज्जा आली. माझं नाव सार्थ नितीन कडू, मला ट्रिपमध्ये लय मज्जा आली. माझं नाव गंधर्व चैतन्य वांजळे, आम्हाला खूप मज्जा आली. माझं नाव मीरा चैतन्य वांजळे, आम्हाला खूप मज्जा आली.
माझं नाव वेद गजानन खोंडगे, मला या ट्रिपमध्ये खूप मजा आली.
माझं नाव पार्थ नितीन कडू, मला पण ट्रिपला खूप मज्जा आली. काकांनी चांगली ट्रिप अरेंज केलेली आणि सोमनाथ वांजळे काकांना धन्यवाद.
त्यांना आणि परत माझ्याकडे द्या.
हे आमचे माऊली दादा, हे हे आमचे सारथी ट्रिपचे.
एक
खूप हा
सगळ्यांना खूप भारी वाटलं ड्रायव्हिंग.
हा
ऐका ना, मुलांसाठी एक टाळ्या वाजवा. सगळ्यांचे सगळ्यांपेक्षा त्यांनी खूप छान बोललेलं आहे.
Thank you.
हो गो.
नमस्कार. कोणाला जर वांजळे टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्यासोबत ट्रिप अरेंज करायची असेल तर व्हिडिओमध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मेन्शन करेल किंवा टॅग करेल. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या नेक्स्ट पुढील ट्रिप त्यांच्यासोबत एन्जॉय करू शकता. धन्यवाद.
चला, धन्यवाद.
तर अशा रीतीने आपली उज्जैन ट्रिप ही सक्सेसफुल झालेली आहे. आत्ताच आम्ही सगळे जेवढे पण प्रवासी होतो ते सगळे आपापल्या घरी पोचलेले आहेत. सगळ्यांनी घरी गेल्यावरती मेसेज केलेले आहेत आणि आता मी फ्रेश झालेले आहे आणि आता खूप प्रवास झाल्यामुळे खूप थकवा आलेला आहे. दोन दिवस थकवा काढण्यातच जाणार आहे. तर अशा रीतीने आपली ही ही उज्जैन ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. ब्लॉग इथेच आपण एंड करूया आणि भेटूया आपण न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. सर्वांनी आपली काळजी घ्या.